तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मुलाचा वाढदिवस करून घरी परतणाऱ्यावर काळाचा घाला. नाशिक इथं अपघातात 7 नातेवाईकाचा मृत्यू. बुधवारी मध्यरात्री अपघात. सर्व मृत दिंडोरी तालुक्यातील रहिवासी. दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर बुधवारी दिनांक 16 मध्यरात्री वणी नाशिक रोडवर अल्टो कार क्रमांक MH 04 DY 6642 आणि एका मोटरसायकलचा अपघात होऊन अल्टो कार रस्त्याच्या बाजूला पाणी असलेल्या नालीमध्ये उलटली. यामध्ये कारमधील 7 जणांचा मृत्यू झाला आहे. मोटरसायकलवरील मंगेश यशवंत कुरघोडे वय 25, अजय जगन्नाथ गोंद वय 1, राहणार नडगे गोठ, तालुका जव्हार, जिल्हा पालघर, सध्या राहणार पिंपळगाव सातपूर हे जखमी असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. मृतामध्ये देवीदास पंडित गांगुर्डे वय 28, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, मनीषा देवीदास गांगुर्डे वय 23, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, उत्तम एकनाथ जाधव वय 42, राहणार कोशिंबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, अलका उत्तम जाधव वय 38, राहणार कोशिंबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, दत्तात्रय नामदेव वाघमारे वय 45, राहणार देवपूर देवठाणा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय 40, राहणार देवपूर देवठाणा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक आणि भावेश देवीदास गांगुर्डे वय 2, राहणार सरसाळा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांचा समावेश आहे. अल्टो कारमधील व्यक्ती हे त्यांचे नातेवाईकाचे मुलाचा वाढदिवसाच्या कार्यक्रमाकरिता नाशिक येथे गेलेले होते. ते परतीच्या प्रवासात असताना सदरचा अपघात झालेला आहे. अपघातात अल्टो कार रस्त्याच्या बाजूला पाणी असलेल्या नालीमध्ये पलटी झाल्याने व आतील व्यक्तींना बाहेर निघता न आल्याने त्यांच्या नाकातोंडात पाणी जाऊन बुडून मृत्यू पावल्याचे प्रथमदर्शनी दिसत असून याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक शेगर करीत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.